आणि त्यांनी मला वैद्य साहेबाचा नंबर दिला आणि वैद्य साहेब हे S.R.T. शेती करते बुवा, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि आतापर्यंत बऱ्याच प्रकारची शेती वेगळी वेगळी तुम्ही करून थकला दमलात, आता एक बेड पद्धतीची आणि वैद्य साहेबाच्या मार्गदर्शनाने एक शेती करा. मग वैद्य साहेबाचा नंबर घेऊन त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की सुरुवातीला तुम्ही बेड पाडा. बेड पाडल्यानंतर त्या बेडवरती मी सोयाबीन टोकन केलं. एवढ्या शेतामध्ये मला 22 किलो बियाणं लागलं सोयाबीनचं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती तणनाशकं घेतली आणि तणनाशकानं मला ह्या शेतामध्ये 47 कट्टे म्हणजे जेमतेम 28 क्विंटलपर्यंत उत्पन्न आलं.
2 एकर.
2 एकर, 2-2.25 एकरपर्यंत क्षेत्र येईल. त्याच्यानंतर ह्या शेतामध्ये तणाचा अशी एक गादीच तयार झालेली होती. मग आता S.R.T. आणि तण, आमचे मोठे बंधू म्हणायचे बाबा आता हे कसं जमायचं, एक पीक तर झालं, आता शेती तयार करा, हे करा. मग पुन्हा वैद्य साहेबाला म्हणलं आता गवत झालं, आता काय करू. त्यानं पुन्हा 2 औषधं सांगितले. मग पुन्हा एक पूर्ण फवारणी करून घेतली आणि त्याच्यानंतर ह्या शेतात मक्का टोकन केली. मक्का टोकन केल्यानंतर ह्या समोरच्या शेतातही मक्का टोकन केली, परंतु मधल्या काळात मक्का एक जेमतेम 15-20 दिवसाची झाल्यानंतर अवकाळी पाऊस पडला. अवकाळी पावसानंतर त्या शेतातली मक्का आमची मोडावं लागली आणि ह्या शेतातली बेड होते आणि बेडमध्ये कमीत कमी 5 दिवस आमची मक्काही दिसली नाही, बेडही दिसली नाही, फक्त पाणीच होतं. आणि ह्या कंडिशनमध्ये असं पीक असताना सुद्धा आता आपण शेतात प्रात्यक्षिक बघत आहोत, ह्या पोझिशनला आमची मक्का आहे. हा, आणि त्या शेतामध्ये माझी 6 बॅग मक्का, त्याच्यानंतर 6, 10, 6 बॅग खताच्या आणि एवढं म्हणजे मेहनतही गेली आणि बियाणंही गेलं.
तिकडे दाखवा, तिकडे दाखवा बरं ते. हा,
नंतर मला 1.5 क्विंटल डॉलरचं बियाणं 15,000 रुपये क्विंटलनं विकत आणून ते पेरावं लागलं. म्हणजे माझं खिशातले पैसे त्यात गेले असं म्हणा. आणि यात
म्हणजे ते ती जमीन तर टेकाडावर आहे, उलट तिच्यातलं गेलं, पण
हा
तिच्यात
हे
हे
हा डाबातलं असून
वाचलं.
S.R.T मुळे, डाबामुळं आणि म्हणजे आमचे बंधू म्हणायचे की आपल्याला मक्काचं उत्पन्न येत नाही, मोडून
वाचलंय.
हा हा, आता हेच पाहा ना तुम्ही, करीत दाखवा.
टाकावंच लागते काय करून, पण मग हा ते आता या अशा पद्धतीनं आहे पीक त्याचं.